खटाव तालुक्यातील शिरसवडी गावाच्या हद्दीत असलेल्या गोपुजवाडा जिल्हा परिषद शाळेत शिकत असणाऱ्या अंगणवाडी व दुसरीतील लहानग्या सख्या बहीण भावाचा कॅनलमध्ये बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक व हृदय हेलावून टाकणारी दुर्दैवी घटना 1 एप्रिल रोजी घडली होती. रिया व सत्यम बहीण भाऊ गोपुजवाडा जिल्हा परिषद शाळेत शिकत होते. 1 एप्रिलचा दिवस उजाडला, दोघेही शाळेत गेले, परंतु ते घरी परतलेच नाहीत. वडिलांनी शाळेत जाऊन चौकशी केली, परंतु तुमची मुले 11:15 वाजता शाळेतून गेल्याचे वर्गशिक्षक गुरव यांच्याकडून त्यांना समजले. शोधमोहीम सुरू झाली. अखेर दोघेही उरमोडी कॅनॉलमध्ये बुडाल्याची माहिती मिळाली आणि काही दिवसातच दोघांचे मृतदेह सापडले. या घटनेमुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार ऐरणीवर आला आहे. 28 मार्च रोजी प्राथमिक शिक्षक विभागाचे संचालक शरद गोसावी यांनी शासन निर्णय जारी केला होता की राज्यातील सर्व वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत. परंतु 1 एप्रिलचा दिवस उजाडला तरी शाळेचे मुख्याध्यापक सखाराम लोखंडे, वर्गशिक्षक शैलेंद्र गुरव यांनी बदललेल्या वेळेची कोणतीही माहिती पालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फोन कॉलद्वारे आणि पालकांना समक्षही दिली नाही.
आज आपण खटाव तालुक्यातील शिरसवडीतील गोपुजवाडा या शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेत आहोत. गेल्या 1 तारखेला सत्यम इंगळे आणि रिया इंगळे या दोन्ही भावांचा कॅनॉलमध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. परंतु त्या दरम्यानचं वातावरण आणि त्या दरम्यानची जे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे 28 तारखेला जो शासन निर्णय जाहीर केला होता की एकचं टायमिंग जे शाळेचं होतं ते 11:30 11:45ला बदलण्यात आलं होतं. परंतु त्याबद्दलची कोणतीही माहिती शाळा प्रशासनाने, मुख्याध्यापकांनी पालकांना दिलेली नव्हती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर त्याबाबतची कोणतीही नोटीस जारी केलेली नव्हती. त्यामुळे त्या पालकांना कोणतीही घटना समजून न आल्यामुळे किंवा त्या बाबतीतलं टायमिंग न समजून आल्यामुळे ते पालक तिथे आले नाहीत. परंतु शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला 11:30 वाजता पालकाविना कोणत्या बेसिसवर सोडलं हा महत्त्वाचा विषय आहे. एक मुलगा दुसरीतील आणि मुलगी अंगणवाडीतील असताना त्यांना कोणत्याही बाबतीतलं ज्ञान नसताना त्या विद्यार्थ्यांना पालकाविना सोडलं गेलेलं आहे आणि यामुळे त्यांचा दुर्दैवी अंत झालेला आहे. या बाबतीत जिल्हा परिषदेच्या शबनम मुजावर यांच्यासह गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते यांच्याकडून या गोष्टीला कानाडोळा केला जातोय. त्या गोष्टीची कोणतीही दखल घेतली जात नाही किंवा त्यांना कोणतीही मदत केली जात नाही. या गोष्टीला सर्वस्वी शिक्षक जबाबदार असल्याचं मत त्यांच्या पालकांनी व्यक्त केलेलं आहे. दोन चिमुरड्यांचा महाराष्ट्रात गाजण्यासारखा विषय आहे, जो दोन लहान मुलांचा हृदय पिळवटून टाकण्यासारखा अंत झालेला आहे. परंतु या गोष्टीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा शिक्षण विभाग अजूनही दुर्लक्ष करतोय. या शिक्षण विभागाला नक्की जाग कधी येणार आहे?
शिक्षण विभागाने दोन विद्यार्थ्यांचा अंत झालेला असताना त्या विद्यार्थ्यांकडे किती काळ डोळाझाक करणार आहे, किती किती काळ हाताची घडीन तोंडावर बोट ठेवून राहणार आहे. त्या विद्यार्थ्यांच्या पालकांची अवस्था आपण बघितली तर अत्यंत गरीब परिस्थिती आहे. या घटनेकडे शाळा प्रशासन दुर्लक्ष करत आहे, शिक्षण विभागाचे हे दुर्लक्ष आहे. शबनम मुजावर ज्या शिक्षण अधिकारी आहेत, आम्ही त्यांच्याशी परवा पत्रकारांनी संपर्क साधला असता त्या फॉलोअप घेते म्हणाल्यात, पण अद्यापही त्या गोष्टीकडे त्यांनी कोणतीही गोष्टीकडे त्या गोष्टीकडे चौकशी केलेली दिसत नाही. पंचायत समितीच्या गट शिक्षण अधिकारी सोनाली विभूते यांचीही जबाबदारी असताना त्यांचं या गोष्टीकडे कानाडोळा आहे. या गोष्टीकडे या दोघींनीही किंवा शिक्षण विभागाने डुंकूनही पाहिलेलं आपल्याला बघायला मिळतंय, डुंकूनही पाहिलेलं नाही. नक्की एवढी मोठी घटना घडूनही शिक्षण विभाग का दुर्लक्ष करतोय? मुख्याध्यापकांनी कोणत्या जबाबदारीवर किंवा कोणाच्या जबाबदारीवर या विद्यार्थ्यांना इथून सोडलं, ही गोष्टही बाहेर येणं महत्त्वाचं आहे.
या अगोदर शाळा 12:30च्या दरम्यान सुटायची, परंतु शासन निर्णयानुसार प्राथमिक शाळांची वेळ 11:15 वाजेपर्यंत झाल्याचे संबंधित शिक्षकांनी पालकांना सांगितलेच नाही. दिनांक 1 एप्रिल रोजी अंगणवाडीतील विद्यार्थिनी व इयत्ता दुसरीत शिकणारा विद्यार्थी पालकांच्या ताब्यात न देता बेजबाबदारपणे सोडून देण्यात आले. शिक्षकांची जबाबदारी असतानाही लहानग्यांना कोणाच्या भरोशावर सोडून देण्यात आले? शासन निर्णय पालकांपर्यंत का पोहोचवण्यात आला नाही? बदललेल्या वेळेची माहिती पालकांना का देण्यात आली नाही? यासह अनेक प्रश्न पालक व राज्यातील लोकांना सतावत आहेत. या प्रकरणी पालक आक्रमक झाले असून त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मी 12:30ला शाळेत गेलो, कारण 15 मार्च पासून शाळा ही सकाळची चालू झाली होती आणि 12:30ला सुटत होती. त्या टायमिंगवर मी गेलो तर तिथं शाळेला कुलूप होतं. मग मला वाटलं मुलं आता कुठं गेली काय गेलीत, म्हणून पुन्हा माघारी आलो घरापर्यंत. चौकशी केली तरी मुलं कुठंच दिसत नाही ती. मग सराला 1:04 सराला, गुरव सराला फोन केला होता मी, तर ती म्हणले आज 11:15चं टायमिंग होतं आणि मुलं घरी गेली. तेव्हा मी त्यांना सांगितलं, विचारलं ते देखील ते की बाबा असं तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे होतं, मी लवकर आलो असतो, कारण मला काही काम नव्हतं.
याबाबत म्हणजे आम्हाला सरा लोकांनी असं सांगितले नाही हो. म्हणजे सकाळी आम्ही ज्या टायमिंगला सोडायचं त्या टायमिंगला म्हणजे त्यांचा फोन अगोदर येत होतो आम्हाला. मग आम्ही म्हणलं त्या ह्याच्या 12:30 वाजता सुटेल शाळा, पण ती 11:30च्या आत सुटलेली आहे शाळा. त्यामुळं.
नाही, नाही. ते सांगितले नाही. नाही. फोनवर मेसेज नाही किंवा काही नाही. नाही, ते पण नाही. आम्हाला म्हणजे असं घातपाताची शक्यता वाटते या. आणि शाळेतून म्हणजे लवकर जर सांगितलं असतं का नाही टायमिंग वगैरे, त्या वेळेत आम्ही पोचलो शकतो आणि त्या दुसऱ्याच्या भरोश्यावर मुलं सोडून आमच्या मुलांचा घातपात म्हणजे शिक्षकामुळेच झाला असं मला वाटतंय. मला शिक्षकांना म्हणजे निलंबन व्हावं असं वाटतंय.
ते म्हणाले की सातारा जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, खटाव पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सोनाली विभुते, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सखाराम लोखंडे, वर्ग शिक्षक शैलेंद्र गुरव यांच्यावर गुन्हे दाखल करून निलंबन करण्यात यावे, जेणेकरून पुढील काळात अशी दुर्दैवी घटनांना सामोरे जावे लागणार नाही. हे प्रकरण वरिष्ठ पातळीवरून दडपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा घटना घडूनही जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग झोपेच्या सोंगेत असल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यापुढे कारवाईचे मोठे आव्हान असणार आहे. नागराजन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार की शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना वाचवणार, याकडे जिल्ह्यातील पालकांसह विद्यार्थ्यांचेही लक्ष लागून राहिले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.